तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9839836838.
निवडणुका आल्या की त्या अनुषंगानं आपल्या उमेदवाराच्या रोज नवनवीन चांगल्या पोस्ट कार्यकर्त्यांच्या माध्यमातून व्हायरल केल्या जातात. मतदार राजाला आपल्याकडे आकर्षित करण्याचा हा सगळा खटाटोप कार्यकर्ते करत असतात. अशातच विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून प्रचाराला 2च दिवस शिल्लक आहेत. कर्जत विधानसभा निवडणूक फार चुरशीची होत असून साऱ्यांचं लक्ष या मतदारसंघात केंद्रित झालंय. मात्र या तिरंगी लढतीत महाविकास आघाडीचे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार नितीन सावंत यांच्या नावानं एक पोस्ट सध्या व्हायरल होत असून चर्चेचा विषय बनलीय.
दरम्यान या पोस्टमध्ये असं लिहिलंय की कुणावर दादागिरी करतानाचा नितीन सावंतांचा व्हिडिओ दाखवा आणि माझं मत तुम्हाला घेऊन जा. सध्या ही पोस्ट सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतीये आणि मतदारांचं लक्ष वेधून घेतीये. काही शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी ही पोस्ट स्वतःच्या व्हॉट्सअप स्टेटसला ठेवली आहे. यामध्ये महिलांचा देखील समावेश दिसतोय. या पोस्टमध्ये आणखी काही मजकूर असून विरोधकांना थेट चॅलेंज दिल्याचं दिसतंय. पोस्टमध्ये पुढे असंही म्हटलंय की कुणाची जमीन लुबाडण्याची नितीन सावंतांची बातमी दाखवा आणि माझं मत तुम्हाला घेऊन जा. नितीन सावंत सारखी निष्ठा दाखवा आणि माझं मत तुम्हाला घेऊन जा. नितीन सावंत सारखा साधेपणा दाखवा आणि माझं मत तुम्हाला घेऊन जा. या पोस्टच्या माध्यमातून सरळ सरळ नितीन सावंत यांच्या कार्यकर्त्यांकडून विरोधकांना आव्हान करण्यात आलं असून चॅलेंज देखील दिलं गेलंय. शिवाय यापैकी एक तरी काही पुरावे दिले तर माझं मत तुम्हाला म्हणून सांगण्यात आलंय. खरं तर ही व्हायरल पोस्ट आहे. या पोस्टमध्ये कुठल्या कार्यकर्त्यानं आपलं नाव जरी दिलं नसलं तरी महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत यांच्या चाहत्या कार्यकर्त्यांनी आपले व्हॉट्सअप स्टेटस ठेवून आपलं मत तुम्हाला असं सांगताना दिसतंय. खरं तर नितीन सावंत यांच्यावर कुठल्याच पोलीस ठाण्यात कुठलाही गुन्हा दाखल झालेला समोर आलेला नाही की विरोधकांनी देखील सावंत यांच्यावर टीका केलेली नाही. साधे सरळ राहणीमान आणि शांत संयमी सावंत यांचा स्वभाव निवडणुकीत मतदार राजासमोर आलेला आहे. त्यामुळे सावंत यांचा हाच स्वभाव मतदानात परिवर्तन घडवून आणेल. कर्जत खालापूर या विधानसभा निवडणुकीत मशाल घेऊन उतरलेले सावंत कधी प्रचारात कुणावर टीका टिप्पणी करताना आढळून आलेले नाहीत.
सावंत यांच्याबाबत सर्वच जातीय आणि राजकीय नेते सहानुभूती बाळगून आहेत. निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून त्यांची एक ओळख देखील बनलेली असून पाणी टंचाईच्या काळात त्यांनी निष्काम भूमिकेतून केलेलं काम साऱ्या जनतेला माहीत असल्यानं सावंत मतदारसंघात काही नव्यानं क्रांती घडवून आणतील म्हणून पाहिलं जातंय. त्यामुळे या निवडणुकीत मतदार राजा सावंत यांना पाठिंबा देऊ शकतो अशी देखील भावना सावंत यांची झालेली दिसतीये. एकूणच काय, निवडणुकीचे घोडे मैदान जवळ आहे. या घोडे मैदानात कोण बाजी मारतो हे पुढील 8 दिवसात समोर येणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.